समाजसुधारक, रॅमन मॅगसेसे पुरस्कारप्राप्त आध्यात्मिक गुरु, प्रवचनकार, कृतिशील विचारवंत, तत्वज्ञ, न्याय, वेदांत, व्याकरण आदी शास्त्रांचा तौलनिक अभ्यास करणारे स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पद्मविभूषण पांडुरंग शास्त्री आठवले यांना विनम्र वंदन करून नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव सादर करीत आहे. रचना आहे गीता आई, गीता आई. दादा स्वाध्यायाची अशी लाभली पुण्याई, दादा स्वाध्यायाची अशी लाभली पुण्याई, हरवल्या बालकाला भेटली गीताई, हरवल्या बालकाला भेटली गीताई. जत्रेतल्या खेळण्यांनी गेलो होतो भारावूनी, हात आईचा सोडूनी गेलो दूर मी पळूनी. जत्रेतल्या खेळण्यांनी गेलो होतो भारावूनी, हात आईचा सोडूनी गेलो दूर मी पळूनी. शोधायला आले मला दादा भाऊ ताई, शोधायला आले मला दादा भाऊ ताई, हरवल्या बालकाला भेटली गीताई. जेव्हा आई विसरलो रानोमाळ भटकलो, जेव्हा आई विसरलो रानोमाळ भटकलो, ज्याला त्याला लटकलो उपेक्षेने आक्रंदलो, ज्याला त्याला लटकलो उपेक्षेने आक्रंदलो. स्वाध्यायांचा बंधुभाव मदतीला येई, स्वाध्यायांचा बंधुभाव मदतीला येई, हरवल्या बालकाला भेटली गीताई. जन्माजन्मांची सावली गीता माऊली भेटली, जन्माजन्मांची सावली गीता माऊली भेटली. श्रद्धा भक्ती उपजली सर्व सुखे स्थिरावली, श्रद्धा भक्ती उपजली सर्व सुखे स्थिरावली. आता माझे सर्व काही गीताईच्या पायी, आता माझे सर्व काही गीताईच्या पायी. हरवल्या बालकाला भेटली गीताई, दादा स्वाध्यायाची अशी लाभली पुण्याई, हरवल्या बालकाला भेटली गीताई. जय योगेश्वर.